नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारण हा आता साधू संतांचा विषय राहिलेला नाही. राजकारण हा लालबहादूर शास्त्री, यशवंतराव चव्हाण, म्हणजे राजकारण हे गुंतागुंतीत झालं आहे. राजकारण हे गळे कापू झालं आहे, स्पर्धा आहे. स्पर्धा तेव्हाही होती, आजही आहे, परंतु तेव्हा राजकारण हे विचारधारेवर होतं. कोणत्या विचारावर चालायचं आहे, कोणाला वाचवायचं आहे, स्वतःला वाचवायचं आहे की देशाला वाचवायचं आहे, यावर लोक राजकारणात यायचे. त्या लोकांनी सुरुवातीला राजकारण चालवलं म्हणून आपला देश आजही जिवंत आहे. त्यामुळे सध्या थोडाही एक एखादा नेता इकडून तिकडे झाला, एखाद्या दुसऱ्याला भेटला तर ती बातमी होते, ब्रेकिंग न्यूज होते. सध्या राजकारणाचं केंद्र हे नाशिक आहे. नाशिक नाशिकमध्ये दोन वर्षाने सिंहस्थ कुंभमेळा आहे. सिंहस्थ, एक सिंहस्थ आपण पाहिला प्रयागराजला, त्यांनी पूर्ण देशालाच नव्हे तर जगाला मोहून टाकलं होतं. आता हा हा नाशिकचा सिंहस्थ आहे. कालच त्याचा पूर्ण कार्यक्रम जाहीर झाला. आता सिंहस्था निमित्ताने सिंहस्थाचं महत्व आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे, सर्व आहे, परंतु ते सर्वात मोठं महत्व म्हणजे तिथे या निमित्ताने नाशिकमध्ये सहा साडेसहा हजार कोटी रुपये सरकार टाकणार आहे. म्हणजे सरकारकडे एक तर पैसाच नाही, तरी सरकार कुठं पैसे टाकते, ते अशा कामात टाकते जिथे धर्माचा आहे, अध्यात्माचा आहे. तर या सिंहस्थासाठी सरकार, आपलं आपलं महाराष्ट्र सरकार सहा साडेसहा हजार कोटी टाकताय. म्हणजे आज आजचं बजेट आहे, दोन वर्षांनी तो आकडा अजून सहा आठ दहा वरच जाऊ शकतो. कारण देव आहे, देवाला कुठं बजेट आहे? साधू संत येत आहेत, साधू संतांसाठी कुठे बजेट आहे म्हणजे? त्यामुळे नाशिकला एक वेगळं महत्व आहे. महाराष्ट्रात या दोन दोन तीन वर्षात कुठेही काही डेव्हलपमेंट नाही, फक्त डेव्हलपमेंट आहे ती नाशिकमध्ये आहे आणि ती आहे सिंहस्थाची. सिंहस्थ त्यानिमित्ताने त्या गोदावरीतल्या डुबक्या आणि ते सर्व तुम्हाला टी व्हीवाले रोज सकाळी दाखवतील. त्यामुळे सिंहस्थाला एक ज्या पद्धतीने सरकार धार्मिक मेळाव्यांकडे पाहत आहे, त्यामुळे भाजपच्या या युगामध्ये अध्यात्माला महत्व आलंय, त्यामुळे सिंहस्थाला महत्व आलंय. नाही तर अनेक सिंहस्थ येऊन गेले, कोणाला पत्ता नाही. पण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा सिंहस्थ कुंभमेळा यावेळा गाजणार आहे. त्यानिमित्ताने नाशिकमध्ये यावेळेला बैठक झाली, उच्चस्तरीय बैठक झाली, खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायला ठाकरे सेनेचे म्हणजे उबाठाचे नेते, म्हणजे नाशिकचे स्थानिक नेते आणि मोठं प्रस्थ आहे, म्हणजे सुधाकर बडगुजर हे नाशिकचे म्हणजे मोठे नेते आहेत, ठीक आहे, विरोधातले आहेत, विरोधी पक्ष पक्षातले आहेत, ते सत्ता बाकावर आले असते तर कधीच खूप मोठे झाले असते, पण ते सध्या शिवसेनेतले मोठे नेते आहेत. शिवसेना म्हणजे ठाकरे सेना, ठाकरे सेनेचे नाशिकमधले नेते ते मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटले, त्यांनी नाशिकचं स्थानिक प्रश्नावरचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं. त्यामुळे खळबळ आहे. किंवा शिवसेनेचा एक नेता ठाकरे ठाकरेंचा माणूस फडणवीसांना भेटतो कसा? आणि निवेदन वगैरे पण भेटतो कसा, याची चर्चा आहे.
म्हणजे म्हणजे पुन्हा ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का, झटका. म्हणजे सध्या बातम्या ज्या येत आहेत ते उद्धव ठाकरेंच्या गळ्यात हार अशी बातमी फार म्हणजे अपघातानेच ऐकायला मिळते. ठाकरेंना झटका हेच, ठाकरेंना फटका हेच ऐकायला मिळते. त्यामुळे आता सुधाकर बडगुजर सारखा ज्येष्ठ नेता म्हणजे तो मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायला जातो, तेवढाही विश्वास तो दाखवतो मुख्य या फडणवीसांवर. हा म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या हिशोबाने हा हा मोठा गुन्हा आहे, गुन्हा होऊ शकतो. म्हणजे अरे उद्या उद्धव ठाकरेंना स्वतःच आपलं सरकार आणायचं आहे शिवसेनेचं, ठाकरेंचं, त्यात तुम्ही त्यांना निवेदन देताय साहेब नाशिकमध्ये असं करा तसं करा, तर हे उद्धव ठाकरेंना किती आवडलं असेल तो भाग वेगळा आहे. परंतु सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांना भेटणं ही बातमी आहे. तर त्यामागे काय हेतू आहे, काय प्रयोजन आहे, म्हणजे त्यामुळे तो सध्या नाशिकमध्ये गरमागरम चर्चा आहे. नाशिकमध्ये अशी चर्चा आहे की बाबा बडगुजर लवकरच तिकडे येत आहेत, भाजपवाल्यांना आशा वाढल्या आहेत. हे साधं सोपं नाही. म्हणजे बडगुजर यांची ही जी ॲक्शन आहे त्यामागे राजकीय गणित आहे असं सारे सारे मानतायत, म्हणजे नाशिकवाले मानतायत. त्यामुळे आपल्याला ऐकावं लागेल, कारण नाशिकवाले म्हणतायत की सध्या. आणि हे सर्वात महत्वाचं म्हणजे विश्व प्रवक्ते उबाठाचे खासदार नाशिकमध्ये असताना संजय राऊत नाशिकमध्ये असताना सुधाकर बडगुजर यांनी ही हिंमत केली आहे. संजय राऊत नाशिकमध्ये असताना सुधाकर बडगुजर यांनी नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटायची हिंमत केली आहे, धाडस केलं आहे. ही मोठी गोष्ट आहे की आपला बॉस गावात असताना बडगुजर तिकडे भेटले, याचा अर्थ हे मामला सोपा नाही.
म्हणजे आता नेमकं यामागे आता याचे डेव्हलपमेंट पुढे कळतील आपल्याला, परंतु ते तर प्रश्न हा आहे की विरोधी पक्ष विरोधी पक्ष विरोधी पक्ष स्वतःहूनच विचार करतायत, म्हणजे विरोधी नेतेच विचार करतायत की आपण विरोधका विरोधी बाकावर का राहायचं, विरोधी पक्षात कशा करता राहायचं, कारण विरोधी बाकावर राहून काहीच करता येत नाही, तुम्हाला फक्त आरडाओरडा करता येतो. बाकी अपोजिशनमध्ये राहून तुम्हाला काहीच कर एक काळ असा होता की अपोजिशनमध्ये राहून लोक सरकारला नमवायचे, सरकारला आपली धोरणं बदलवायला लागायची. पण आता तुम्ही अपोजिशनमध्ये राहून काहीच करू शकत नाही, कारण तिकडे पाशवी बहुमत आहे. मग हे टाइमपास म्हणजे आयुष्य, हे जे आयुष्याची जी पाच वर्ष आहेत ते फुकट घालवायची का? आणि पाच वर्षच नाही, पुन्हा पुन्हा मी येईन असं ही त्यांची म्हणजे टॅगलाईन आहेच, देवेंद्र फडणवीस यांची टॅगलाईन, मी पुन्हा येईन. म्हणजे ते पुन्हा आले, इकडे नाही आले तर तिकडे दिल्लीत येतील, म्हणजे आपल्या डोक्यावर असतीलच ते, असतील किंवा त्यांचा माणूस असेल. मग हे कुठपण झेलायचं, त्यांना झेला झेलायच्या ऐवजी आपणच त्यांच्या कळपात सामील होऊन जाऊ आणि त्यांना ढकलून बाजूला आपली जागा तयार करू. हा विचार विरोधी बाकांवर जोरदार सध्या सुरू आहे. विरोधी पक्षामध्ये राहायला कोणी तयार नाही, कारण विरोधी पक्षात राहून जे करायचं, जे करू पाहतो आपण ते करता येत नाही. जे करता करता येऊ शकते विरोधी पक्षात राहून ते तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला अपोजिशन सोडून सत्ताधारी बाकावर जाऊन ते करता येते. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला छाप वेगळे पडेल, दोन शिव्या ऐका ऐकाव्या लागतील, परंतु प्रॉब्लेम आहे अपोजिशनमध्ये लोकांमध्ये एक संभ्रम आहे, कुठं जायचं, एकनाथ शिंदेच्या सेनेत जायचं की बीजेपीत जायचं. सध्या एकनाथ शिंदे यांची सेना, शिंदे सेना ही ही सेफ मानली जाते. सेफ एक आहे तो सेफ आहे ना, असं म्हणाले होते, एक आहे तो सेफ आहे. तसं शिंदे शिंदे आहे तो शिंदे सेना आहे तो सेफ आहे. त्यामुळे सध्या शिंदे सेनेकडे, कारण इकडे इकडच्या बीजेपीमध्ये म्हणजे फडणवीसांच्या बीजेपीमध्ये हाऊसफुल आहे, घुसायला जागाच नाही, फुल बुकिंग आहे. त्यामुळे सध्या काही थोडी जागा आहे. म्हणजे म्हणजे बीजेपीमध्ये येऊ पाहणारे लोक ज्यांना इकडे तिकीट मिळत नाही त्यांना देवेंद्र तिकडे तिकीट देत आहेत, ते अलीकडे फुल होत आलेलं आहे. हे सध्या सध्या सारं राजकारण जे आहे सत्तेभोवती फिरत आहे. सत्ता पाहिजे, सत्ता देऊ शकेल त्याच्या त्याच्याकडे लोक धावत आहेत. आणि सध्या त्यामुळे बडगुजर यांच्या नाशिक भेटीमुळे नाशिका नाशकात ठीक आहे, पण नाशकात नाही, महाराष्ट्रात चर्चा आहे. ते बडगुजर जे विचार करतायत तो विचार महाराष्ट्रातल्या अनेक बडगुजर यांच्या डोक्यामध्ये आहे की आपण कशामध्ये राह कशाकरता राहायचं इकडे, किमान तिकडे जाऊ, तिकडे काही रिझल्ट देऊ, काही कंट्रीब्यूट करू. ठीक आहे, सत्ता मिळेल, मलिदा काही मिळेल नाही मिळेल, पण काही काही आपलं अस्तित्व तर आपण दाखवू, आपण जिवंत आहोत, आपण मैदानात आहोत, हे तर दाखवता येईल. हा प्रत्येकाचा विचार आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात तुम्ही पाहाल येत्या निवडणुकांमध्ये काहीतरी वेगळं पिक्चर दिसेल. एकच पार्टी असेल शतप्रतिशत. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.